नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग बांधकाम मंत्रालयाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांनी केली कशेडी बोगद्याची पाहणी. कशेडी बोगद्यात लागलेली गळती थांबवण्यासाठी नेमण्यात आली एजन्सी, तर IIT तज्ज्ञांसोबत केली बोगद्याची पाहणी. मुंबई पदवीधरसाठी uddhav thackeray केले कुटुंबासोबत मतदान. उद्यापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू. हे खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन असणार, uddhav thackeray. कोकण पदवीधर मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. मतदान केंद्रांवरती मोठी गर्दी. अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त. आणि गगनबावडा घाटमार्ग अजून अर्धवट अवस्थेत, ठेकेदार व अधिकाऱ्यांच्या संगनमताने होत आहे उशीर. याबाबत अधिवेशनात प्रश्न मांडणार, आमदार वैभव नाईक यांची संतप्त प्रतिक्रिया. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्याला लागलेल्या गळती प्रकरणी केंद्रीय रस्ते वाहतूक व राष्ट्रीय महामार्ग मंत्रालयाचे प्रादेशिक अधिकारी श्री फेगडे यांनी आज मुख्य अभियंता तसेच IIT तज्ज्ञ यांच्यासोबत कशेडी बोगद्याची पाहणी केली. तसेच कशेडी बोगद्याला लागलेली गळती थांबवण्यासाठी सिमेंट ग्राउंडिंग करण्यात येणार असून त्यासाठी एका एजन्सीची नेमणूक देखील केलेली आहे. प्राधान्याने कशेडी बोगद्याला लागलेली गळती थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती यावेळी राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता संतोष शेलार यांनी दिली आहे.
कशेडी बोगद्याला आता नुकतंच जे काम झालेलं आहे त्याच्यामध्ये त्या पावसाळ्यामध्ये काही ठिकाणी लिकेजेस होतात. मागच्या वेळी पण मी शनिवारी आमच्या डिझाईन सर्कलचे चीफ इंजिनियर आणि आम्ही व्हिजिट केली होती. आता आज आम्ही आमच्या RO साहेब आणि आम्ही IITचे एक्सपर्ट्स वगैरे आणलेले आहेत, आम्ही त्याची पाहणी करतो आहे. तर ज्यावेळी नवीन काही आपण एखाद्या ठिकाणी तोडतो तर त्या ठिकाणी पाण्याचे प्रवाह पूर्वीचे जे असतात तर ते पाण्याचे काही ठिकाणी लिकेज होऊ शकतं, नॅचरल आहे. त्याच्या ठिकाणी काही ठिकाणी लाईनिंग आपण केलेलं आहे, काही ठिकाणी शॉर्ट क्रिटिंग केलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही परत पाहिलं आहे काही लोकेशन्सला, म्हणजे ह्या टनेलमध्ये सुद्धा 7-8 ठिकाणी आणि पलीकडेही काही ठिकाणी लिकेजेस आहेत. तर ते थांबवण्यासाठी आम्ही ग्राउटिंग करतो आहे. तर त्याची पूर्ण आपण एक्सपर्टकडून त्याची स्कीम घेतलेली आहे आणि त्यानुसार त्याचं करून आम्ही ते लिकेजेस वगैरे थांबवू. त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न किंवा नेहमी हाच प्रयत्न असतो, पाणी जे आतलं आहे ते व्यवस्थितपणे बाहेर पडावं आणि गटरमधून बाहेर जावं, तर ते आम्ही करणार आहोत आणि ती प्रक्रिया चालू आहे. आता समोर आपल्याला दिसेल की ग्राउटिंग वगैरे चालू आहे.
नेमकं कोणी कोणी पाहणी केली?
केंद्रीय सरकारकडून म्हणजे आता RO मिनिस्ट्रीचे RO पण आमच्यासोबत आलेले आहेत आणि आम्ही परवा डिझाईन सर्कलचे चीफ इंजिनियर पण आले होते. आज आम्ही एक्सपर्ट पण आले आहेत IITचे. तर आम्ही त्याचं जे काही एक्सपर्ट त्यांचं जे असेल, जे बेस्ट पॉसिबल आहे ते आम्ही करणार आहोत आणि त्याप्रमाणे पूर्तता करून घेऊ आम्ही. नाही, धोका काही नाही आहे. ह्या गोष्टी होतात, म्हणजे लिकेज होऊ शकतं, ऑब्वियस आहे. कारण निसर्गात आपण ज्यावेळी एखादी गोष्ट करतो त्यावेळी निसर्गातले पूर्वीचे प्रवाह असतात ते आपण लगेच बदलू शकत नाही, तर त्याला आपल्याला डायव्हर्ट करावं लागतं, तर ते आपण करतोय.
धोका नाही आहे कुठला. साधारणपणे आता ते डिपेंड आहे, म्हणजे किती लिकेज असेल, जर जास्त ठिकाणी जास्त लिकेज जर असेल तर त्या ठिकाणी ग्राउट जोपर्यंत जात आहे तोपर्यंत आपल्याला घालावं लागतं. आतमधले जे कॅव्हिटीज वगैरे आहेत, आता आतलं आपल्याला काही कळत नाही, तर ते जेव्हा घालतात तर त्यावेळी जितकं सिमेंट जितकं पेस्ट त्याच्यामध्ये जाईल तेवढे मी घालतो, तर त्यामुळं तो पिरियड व्हेरी होतो. एखाद्या ठिकाणी 4-5, 5-6 दिवस पण लागू शकतात असं आहे. आम्ही जास्तीत जास्त युनिट लावून ते लवकरात लवकर संपवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमचा प्रयत्न हा आहे की ऑगस्टमध्ये आम्ही त्याला ऑपरेटिव्ह करतोय. आताही आम्ही त्याची पाहणी केली, थोडंसं त्यातलं कॉन्क्रिटिंग राहिलेलं आहे, काही लाईनिंग वगैरे पण राहिलेलं आहे, तर ते पूर्ण करतोय आम्ही. ते पुलाचं कामही आता होत आलं आहे, पाहिलं आम्ही. ऑगस्ट अखेरीपर्यंत आमचं करण्याचा प्रयत्न आहे.
कोकण मतदारसंघाचे काँग्रेस व महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी गणरायाचं दर्शन घेतलंय. तसंच कोकण पदवीधर मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार रमेश कीर मतदान केंद्रांवरती सोबत पत्नी नमिता कीर यांच्या समवेत गेले व त्या ठिकाणी रत्नागिरी शहरातील गोदुताई जांभेकर महाविद्यालयामध्ये त्यांनी मतदान केलंय.
श्रींच्या चरणी आम्ही लीन झालो हा आमचा नेहमीचा भाग आहे. त्यांच्या कृपेनुसारच हे सगळं चालतं अशी आमची श्रद्धा आहे. काम मात्र करत राहायचं, ते काम मी सातत्याने करतो आहे. गेले 6-7 महिने या मतदारसंघात फिरतोय, लोकांना भेटतोय, अनेक पदवीधरांना भेटतोय, चर्चा करतोय. त्या निमित्ताने मी फक्त एवढंच सांगेन की या पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी, शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, जुनी पेन्शन योजनेचा आग्रह धरण्यासाठी आणि UPSC, MPSC किंवा तत्सम ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यासाठी कोकणातल्या शैक्षणिक संस्थांच्या मागे ठामपणे उभं राहण्यासाठी ही लढाई मी लढतो आहे. आणि मला खात्री आहे की यावेळेला कोकणातले बेरोजगार पदवीधर हे एकमताने निश्चित हा बदल करतील असा माझा विश्वास आहे. खरं तर कोकणासाठी हे पद आहे, कोकण पदवीधर मतदारसंघ, त्याचा उपयोग सकारात्मक व्हायला पाहिजे. कोकणातल्या मुलांचे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, त्याच्यात लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने असं काही झालं नाही. म्हणून माझी खात्री आहे की यावेळेला कोकणातले पदवीधर निश्चितपणानं हा बदल घडवून आणतील.
uddhav thackeray शिवसेना गटाचे आमदार वैभव नाईक यांनी कणकवलीत तहसील कार्यालय येथे मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी महायुतीचे उमेदवार यांच्यावरती आरोप करत ते दोन वेळा विजय होऊन देखील मतदारसंघात आले नाहीत. मोठ्या प्रमाणात या निवडणुकीत पैशाचा वापर झाला असा आरोप देखील आमदार वैभव नाईक यांनी केलाय.
nitesh rane यांनी सांगितल्याप्रमाणे की या निवडणुकीची प्रचाराची सुरुवात त्यांनी सांगितले होते की लोक आम्हाला शोधत येतील म्हणून, एवढे आम्ही मतदारांचे चोचले लोकसभा निवडणुकीत पोहोचवले आहेत आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा तेच चोचले पुरू अशी त्यांनी खरं तर जाहीर वाच्यता केली होती. आणि त्यामुळे आज ज्या पद्धतीने गेल्या 2-4 दिवसामध्ये व्हिडिओ असून देत मतदारांना ज्याप्रमाणे आमिष दाखवत असतील ते खरं तर त्यांनी काम न केल्याचं द्योतक आहे, त्यांनी काम न केल्याची त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांना आमिष देऊन लोकांना पाकिटं वाटून मतदान विकत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत.
आज सकाळपासूनच रायगडमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. रोहा शहरात देखील आज पावसाचा जोर वाढल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकीकडे पदवीधर मतदानाची मतदान प्रक्रिया पार पडत असताना मुसळधार पावसाचं देखील आगमन झालं. त्यामुळे मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळालंय. रायगड जिल्ह्यात कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आज 26 जून रोजी मतदान होत असताना कोकणात खरी लढत ही महाविकास आघाडीचे रमेश कीर आणि भाजपचे निरंजन डावखरे यांच्यामध्ये आहे. रायगड जिल्ह्यात एकूण पदवीधर मतदारांची संख्या 54,208 मतदार आहे. तर महाड तालुक्यातील विधानसभा मतदारसंघात 3,248 मतदार आहेत. तर एकूण 4 मतदान केंद्रावरती 24 कर्मचारी सध्या काम करत आहेत. आज सकाळपासूनच मतदान केंद्रावरती पदवीधर मतदारांनी गर्दी करत मतदानाचा हक्क बजावला आहे. तर आपापल्या पक्षातील पदवीधर उमेदवारांनी मतदारांना मतदान केंद्रावरती आणण्यासाठी वाहनांची सुविधा केल्याने मतदान केंद्र परिसरात वाहनांची देखील वर्दळ दिसून येत होती. मतदान केंद्रावरती अनुचित प्रकार घडू नये म्हणून निवडणूक आयोगाकडून चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
ॲक्च्युली कसं आहे, ठीक आहे, मतदान आम्ही केलं आहे पदवीधरांनी, पण ते पदवीधरांनी कसं त्या पद्धतीने शिक्षणाच्या दर्जात आम्हाला पण त्यांनी सपोर्ट करून ज्या काही शैक्षणिक दर्जा कमी आहे रायगडमधले, त्यांना बाहेर जावं लागतं मुलांसाठी, तर त्यांनी त्याचं व्यवस्थित नियोजन करून काही कॉलेजेस वगैरे सगळं आणण्याचा प्रयत्न त्यांनी करावा. पदवीधर म्हणून आम्ही निवडून देतो, तर त्यांनी पण पदवीधर म्हणून विचार करावा.
कोकण पदवीधर मतदारसंघाची आज निवडणूक पार पडते. यामध्ये 2 लाखांहून अधिक मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. महायुतीचे निरंजन डावखरे आणि महाविकास आघाडीचे रमेश कीर यांच्यात ही मुख्य लढत होणार आहे. रायगड जिल्ह्यात एकूण 54,208 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. 6 वर्षांच्या तुलनेत 1.5 लाखाहून मतदार नोंदणीची वाढ झालेली आहे. मुख्य लढत ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी असली तरी या निवडणुकीत एकूण 13 उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे विजय कोणाचा हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. ओवैसीची भूमिका जर भारत विरोधी असेल तर ठाकरे शिवसेना त्याला नेहमीच विरोध करेल, परंतु कायदा हातात घेण्याचा प्रकार शिवसेना करणार नाही. त्यांच्या स्टेटमेंटला हो म्हणण्याचा अधिकार आम्हाला नाही, असं स्टेटमेंट असेल तर आमचा ओवैसीला विरोध कायम राहील, असं विधान ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी केलंय.
ओवैसीची भूमिका ही जर भारत विरोध असेल तर शिवसेना त्याचा नेहमीच विरोध करेल, परंतु कायदा हातात घेण्याचा प्रयत्न शिवसेना करणार नाही आणि त्यांच्या स्टेटमेंटला आम्ही हो देण्याचा आमचा प्रश्न नाही, परंतु असं जर स्टेटमेंट असेल तर आम्ही निश्चितपणे ओवैसींचा आमचा विरोध आहे.
व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचा आणि कोकण आणि कोल्हापूर, पुणे आणि मुंबई शहरांना महत्त्वाचा गगनबावडा घाटमार्ग असून याच्या दुरुस्तीला कामाला मागील वर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरुवात झाली. 2 वर्षापूर्वी याची वर्क ऑर्डर निघाली होती, मात्र ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने याला उशीर होत आहे आणि आता जिल्हाधिकारी सुद्धा या ठेकेदाराला पाठीशी घालतायत. या घाटाचं काम पूर्ण होईल, पण मे आणि जून संपत आला तरी याचं काम पूर्ण झालेलं नाही. पुढील 6 महिने काम पूर्ण होणार नसल्याचं दिसून येत आहे. याबाबत अधिवेशनात हा प्रश्न मांडू आणि काम न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढू असं देखील यावेळेला आमदार वैभव नाईक म्हणाले.
व्यापारीदृष्ट्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला जोडणारा, त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि पुणे मुंबईला जोडणारा हा महत्त्वाचा घाटमार्ग आहे. या घाटमार्गाला जवळजवळ नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरुवात झाली आणि हा वास्तविक 2 वर्षापूर्वी या कामाला वर्क ऑर्डर मिळाली होती, परंतु ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने या कामाला उशीर होत चाललेला आहे आणि त्यामध्ये आता जिल्हाधिकारी सुद्धा या ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. त्या कामामध्ये असं कधी नव्हतं की घाट थांबून, वाहतूक थांबून हा रस्ता करण्याचं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी या कायद्याची पायमल्ली करून हा घाट पूर्णपणे 31 मार्चपर्यंत बंद करण्याचं पत्र काढलं आणि तिथल्या वैभववाडीतल्या लोकांना, सिंधुदुर्गच्या लोकांना आज 1000 रुपयाचा भुर्दंड दर दिवशी पडत आहे. आणि आज घाट हा खरं तर मे मध्ये सुरू करतो म्हणून सांगितला, जूनमध्ये सुरू करतो म्हणून सांगितला, परंतु आता हा घाट अजून 6 महिने सुरू होणार नाही. आणि आता अनेक ठिकाणी दरडी, समजा कोल्हापूरला जाणारा होंडा घाटात दरड कोसळली तर या ठिकाणची पूर्णपणे वाहतूक अवघड बंद होते. आज रेशन असून देत, धान्य असून देत, इतर सामान असून देत, हे सगळं त्या मार्गाने येतं. त्यामुळे व्यापाऱ्यांना म्हणजे प्रत्यक्ष लोकांना त्याचा भुर्दंड पडत असतो आणि त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही हा प्रश्न मांडू आणि अधिवेशनानंतर आम्ही यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही आंदोलन करणार आहोत.
रत्नागिरी येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच ITI या ठिकाणी 2024ची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा असं आवाहन प्राचार्य शशिकांत कोतवडेकर यांनी केलंय.
ITI रत्नागिरीमध्ये कौशल्य विकास आपल्याकडे एकूण 21 ट्रेड आहेत आणि या 21 ट्रेडमध्ये एकूण 684 विद्यार्थ्यांनी प्रवेशचं काम सुरू झालेलं आहे आणि हे प्रवेश 30 जूनपर्यंत आपल्याकडे सुरू होतील आणि ॲक्च्युअली प्रवेश आपल्याकडे 5 जुलैपासून सुरू होईल. हे जे ट्रेड आहेत, एकूण 21 ट्रेड आहेत की ट्रेड या ट्रेडमधून आपल्याला ट्रेड पूर्ण केल्यानंतर अगदी हमखास रोजगार मिळणार आहे आणि या रोजगाराभिमुख हे जे व्यवसाय आपल्याकडे आहेत त्यांना आपल्या इंडस्ट्रीमध्ये हा रोजगार उपलब्ध होत असतो. यामुळे सगळ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तसंच जर आपल्याला 11वी 12वी करताना 2 वर्ष फुकट दौडायची नसतील तर आपल्या ITIतसुद्धा शासनाने ITIतून कोर्स पूर्ण केल्यानंतर तो त्याला 2 भाषा विषय दिल्यानंतर तो 12वी पास होतो आणि 12वी पासचं स्टेट गव्हर्नमेंटचे त्याला सर्टिफिकेट मिळतं आणि हे सर्टिफिकेट टेक्निकल सायन्स म्हणून मिळतं, म्हणजेच तो नंतर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या विषयात उच्च शिक्षण घेऊ शकतो.
खेडमधील सहजीवन शिक्षण संस्थेच्या श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खेड येथे इयत्ता 11वी विद्यार्थ्यांचं स्वागत अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आलं. लेझिम, ढोलताशे यांच्या गजरात वाजत गाजत 11वीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं कॉलेजमध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, राजेश बुटाला, अजित बुटाला, उपमुख्याध्यापक फुलगे सर, गरुड सर, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते.
आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.